नमस्कार मित्रांनो, वर्षानुवर्ष मराठी रसिकांच्या हृदयात राज्य करणाऱ्या एका ज्येष्ठ मराठी अभिनेत्रीचे दुःखद निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती प्रसिद्ध मराठी अभिनेत्री. ज्येष्ठ अभिनेत्री ललिता देसाई उर्फ आशू यांचे प्रदीर्घ आजाराने पुण्यात निधन झाले. त्या पंच्याहत्तर वर्षाच्या होत्या. आशू यांनी सुमारे साठ वर्षापूर्वीच अभिनय क्षेत्रात पदार्पण केले होते. अर्धशतकाहून अधिक काळ मराठी नाट्य व चित्रपटात तसेच हिंदी चित्रपटात त्यांनी विविध प्रकारच्या भूमिका साकारल्या होत्या. आचार्य अत्रे यांच्या ब्रह्मचारी या नाटकात त्यांनी किशोरी हे पात्र साकारले होते. त्यानंतर अत्रे यांच्याच लग्नाची बेडी या नाटकात आशू यांनी रंगवलेली रश्मी रसिकांच्या आठवणीत आहे. अभिनेत्री ललिता देसाई यांनी दादा कोंडके, अश्विनी भावे, हंसा वाडकर, पद्मा चव्हाण यांसारख्या दिग्गजांबरोबर काम केले होते. त्यांच्या अशा मृत्यूच्या बातमीने मराठी सृष्टीवर शोककळा पसरली आहे. तर आपल्या Marathi Manoranjan T व्हीतर्फे ललिता देसाई यांना भावपूर्ण श्रद्धांजली. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan T व्हीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.